सामना कळेल, गुणफलक कळेल. क्रीडांगण क्रमांक 6 वरती जो सामना सुरू आहे त्या सामन्याचं स्कोरबोर्ड 5, स्कोरबोर्ड ऑपरेटर क्रीडांगण क्रमांक 5 वरचा स्कोर ऑपरेट करा की जेणेकरून 6 नंबरच्या क्रीडांगण असलेला सामना दोन्ही बाजून दिसेल.
1 point Pune.
या क्रीडानगरीमध्ये ज्यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे अशा शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या खेळाडू शोभा.
1 point Pune.
राष्ट्रवादी विद्यार्थी
1 point Pune. 1 point. 1 point Nagar.
सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय. तांत्रिक समिती सदस्य सन्माननीय मीनानाथजी धानजी, सन्माननीय मालोजी भोसले सर, मालोजी भोसले सर आपणास विनंती, आपण सन्मान स्वीकारण्यासाठी या.
यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छाननी समिती सदस्यांना सन्मानित केलं जात आहे. दीपक धावडे, सुरेश मोरे, तुषार नागरगोजे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर शशिकांत घुले यांच्या शुभ आणि काही पारितोषिक वितरित करण्यात येत आहे. या ठिकाणी जे छायाचित्रण केलं जातंय त्याच्यासाठी ज्यांचं विशेष सहकार्य लाभतंय ते दिनेश गाडीळगावकर यांचाही सन्मान मंचावरती होतोय. कोकाटे यांचा सन्मान होतोय आणि त्यांना सन्मानित करण्याची विनंती मी अलकाताई घुले यांना करतोय.
हॅलो हॅलो.
आपण त्यांचा सन्मान घ्यावा.
तिसरा आणि अंतिम पुकार अंतिम फेरीकरता मुले परभणी विरुद्ध पालघर, परभणी विरुद्ध पालघर.
या ठिकाणी जे बाउन्सर्स आहेत त्यांचं नियोजन आणि त्यांची व्यवस्था पाहणारे शशीभाऊ कडू यांचाही सन्मान होतोय.
तिसरा आणि अंतिम पुकार क्रीडांगण क्रमांक 4 वरती परभणी विरुद्ध पालघर.
अतुल घुले यांनी त्यांना सन्मानित करायचं. अतुल घुले.
या ठिकाणी पुणे सन्मानित केलं जाते, त्यांना विनंती सन्मान स्वीकारण्यासाठी आपण या. रवी कांबळे, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ समिती सदस्य या. आदरणीय एकनाथजी वाळके आणि सामाजिक कार्यकर्ते सुभाषजी बोरकर यांचाही मंचावरती सन्मान केला जातोय. त्यांना विनंती सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं आहे.
1 point Pune.